आपला गेल्या महिन्यामध्ये एक सव्वा एकराचा आपला माल हार्वेस्टिंग झाला आहे. ती बाग म्हणजे व्हायरसमध्ये पूर्णपणे गेलेली बाग. आपल्या कांबळे साहेबांनी चांगल्या प पूर्णपणे चांगला सल्ला देऊन पाटील बायोटेकचं तंत्रज्ञानाचं औषध घे सांगून मला त्यांनी औषध घरी आणून पोच करून चांगल्या पद्धतीचं मला उत्पन्न देऊन मला माझ्या गडाला चांगल्या पद्धतीची तीस ते पस्तीस किलोची चांगल्या पद्धतीची रास मिळून चांगल्या पद्धतीचं गडाची साईज वाढवून मला चांगल्या पद्धतीने उत्पन्नात माझ्या पैशाची ज्यादा वाढ करून देऊन त्यांनी मला खूप सहकार्य केले. माझं नाव रमेश हनुमंत पाटील, राहणार पेहे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आपला पावणे दोन एकराचा प्लॉट आहे केळीचा. तर ह्या आधी आपल्या शेतामध्ये दोन पावणे दोन एकर दोन एकराचा प्लॉट ऊसाचा होता. ऊसानंतर आपण ही केळी लागवड केलेली आहे. आपल्याला टोटल बारा एकर क्षेत्र आहे. त्या बारा एकर क्षेत्रामध्ये आपली केळी लागवड चार एकर आहे. आपल्या शेतामध्ये आंबा आहे, ऊस आहे. त्याचं शेड्यूल आपण पाटील बायोटेक तंत्रज्ञानाच्या याच्यानुसार आपण सगळ्या शेतीचा सल्ला घेतो आहे. आणि आपल्या शेतामध्ये केळी जी उत्पन्न आहे त्या उत्पन्नामध्ये पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानाने आपल्या केळीची ग्रोथ, ऊसाचा ग्रोथ, आंब्याचा ग्रोथ चांगल्या पद्धतीचा आहे. आपला हा प्लॉट आता सध्या मला वाटतं आहे पंचेचाळीस दिवस आपल्या प्लॉटला पूर्ण झालं आहे आज क्लिअर कट. आणि आपल्याला पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानानं म्हणजे तर थोडक्यात म्हणलं तर आपल्याला कांबळे साहेबाच्या सल्ल्याने आपल्या प्लॉटला चांगला ग्रोथ आहे सध्या चालवलं तर आता. आणि इथून पुढं पण आपण पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान ठेवणारच आहे, त्यात काही आपल्याला अडचण येऊ शकत नाही. आपण याच्या आधी पण एक तीन ते चार वर्ष झालं आपण पाटील बायोटेक तंत्रज्ञान वापरतो आहे. त्यामुळं आपल्याला या पिकामध्ये आपली वाढ भरपूर आहे आणि आपल्याला याच्यामधून चांगला फायदा मिळतो आहे. मला वाटतं की आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये केळीची लागवड फार कमी होती, परंतु पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानाने आणि सल्ल्याने चांगल्या पद्धतीची आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये केळीची वाढ भक्कम प्रमाणात झालेली आहे. पाटील बायोटेकचं औषध वापरल्याने जमिनीचा पोत चांगला खूप छान पद्धतीने वाढतो. आपल्या त्यात अजून सांगतो की या आपल्या प्लॉटला व्हायरस आला होता, त्यात आपण ॲरेना गोल्ड आणि folibion पाटील बायोटेकचं औषध वापरलं होतं. त्यात आपल्याला एका फवारणीमध्येच आपला व्हायरस सगळा गेलेला आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी मला म्हणायचं आहे की ॲरेना गोल्ड आणि folibion औषध घेऊन चांगल्या पद्धतीची फवारणी घेऊन एकाच फवारणीमध्ये आपल्या बागाचा या बागाचा व्हायरस पूर्णपणे कंट्रोल झालेला आहे. आपला गेल्या महिन्यामध्ये एक सव्वा एकराचा आपला माल हार्वेस्टिंग झाला आहे.
ती बाग म्हणजे व्हायरसमध्ये पूर्णपणे गेलेली बाग. आपल्या कांबळे साहेबांनी चांगल्या प पूर्णपणे चांगला सल्ला देऊन पाटील बायोटेकचं तंत्रज्ञानाचं औषध घे सांगून मला त्यांनी औषध घरी आणून पोच करून चांगल्या पद्धतीचं मला उत्पन्न देऊन मला माझ्या गडाला चांगल्या पद्धतीची तीस ते पस्तीस किलोची चांगल्या पद्धतीची रास मिळून चांगल्या पद्धतीचं गडाची साईज वाढवून मला चांगल्या पद्धतीने उत्पन्नात माझ्या पैशाची ज्यादा वाढ करून देऊन त्यांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे.